दरवर्षीप्रमाणे याही वर्षी akola शहरात खांडल विप्र समाजाच्या महिला शाखेनं मोठ्या उत्साहात गणगौर उत्सव साजरा केला. हा गणगौर सण राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या मालवा, बुंदेलखंड आणि ब्रज भागात प्रामुख्यानं साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. या दिवशी कुमारिका मुली आणि विवाहित महिला शंकर पार्वतीची पूजा करतात. यावेळी गाणी देखील गायली जातात. यावेळी रेणुकेची गौर बनवून त्यावर पूजेचं साहित्य अर्पण केलं जातं. दरम्यान समाजाचे लोक या कार्यक्रमात पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. या कार्यक्रमात प्रमुख भूमिका असलेल्या akola खांडल विप्र महिला शाखेच्या अध्यक्षा सरला खंडेलवाल, उपाध्यक्षा पद्मा मटोलिया, सचिव आरती कछवाल, सहसचिव रिया बडाढारा, कोषाध्यक्ष नीलम शर्मा, सहकोषाध्यक्ष गायत्री शर्मा, संघटन मंत्री सुरेखा शर्मा, सहसंघटन मंत्री शोभा शर्मा, प्रचार मंत्री स्वर्णा शर्मा आणि छाया नहवाल प्रामुख्यानं उपस्थित होत्या.